जिल्ह्याच्या अंबड शहरातील भालगाव रोड फकरबाद नाल्याजवळ काल 3 जानेवारी रोजी दुपारी 19 वर्षीय नारायण लिंबाजी बाबर या तरुणाचा मृतदेह आढळल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. नारायण बाबर हा 2 जानेवारीपासून बेपत्ता होता. नारायण शिंदेनगर भागातील त्याच्या घरी असताना दुपारी 3 वाजेच्या सुमारास त्याच्या मोबाईलवर एक कॉल आला. नारायणने तो कॉल उचलला आणि बोलत बोलत बाहेर निघाला. तो परत घरी आलाच नाही. बराच वेळ झाला तरी नारायण घरी न आल्यामुळे घरच्यांनी त्याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा मोबाईल देखील बंद दाखवत होता. दरम्यान 2 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजेच्या जवळपास नारायणचा मोबाईल बंद होऊन संपर्कच होत नसल्याने घरचे काळजीत पडले. अखेर त्यांनी अंबड पोलीस स्टेशन गाठत पोलीस स्टेशनमध्ये नारायण बेपत्ता असल्याची नोंद केली. नातेवाईक आणि घरच्यांनी त्याचा शोध घेणे सुरूच ठेवले. मित्रांना विचारपूस केली असता त्यांनाही यश आले नाही. काल दुपारी घरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या फकरबाद नाल्याजवळ नारायणचा मृतदेह सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली.